गुरुजन वर्ग आणि येथे जमले छोटे मोठे बालमित्रांनो, आज मी तुम्हाला चार शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतचित्तेने ऐकून यावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळक लहान असताना त्यांच्या शाळेतील ही प्रसिद्ध गोष्ट आहे. एकदा टिळकांच्या वर्गाची मधली सुट्टी झाली. मधल्या सुट्टीत काही मुलांनी भुईमुगाच्या शेंगा खायला आणल्या होत्या.
पप्पा.
बऱ्याच मुलांनी त्या आपल्या मित्रांमध्ये वाटून खाल्ल्या.
इथे.
टिळकांनी एकही शेंग खाल्ली नव्हती. न खात्यावर शेंगाची टुरपले त्यांनी वाटेल मुलांनी वाटेल तिथे टाकली. मधली सुट्टी संपल्यावर पुढच्या तासाला गुरुजी वर्गात आले. गुरुजी म्हणाले, कुणी खाल्ल्या शेंगा? पण कुणीही उत्तर दिले नाही. गुरुजींना हे अपेक्षित होतच. त्यांनी लगेच शिक्षा सुनावली. ठीक आहे, कुणी खाल्ल्या शेंगा सांगणार नसला तर सर्वांनी टुरपले उचला का, ताबडतोब कामाला लागा. मुले कामाला लागली. टिळक मात्र आपल्या जागेवर शांत बसून राहिले. गुरुजी म्हणाले, गुरुजी ते सफाई का करत नाही याचा जाब विचारला. टिळक म्हणाले, गुरुजी, मी शेंगा खाल्ल्या नाहीत, त्यामुळे मी कचरा देखील उचलणार नाही. गुरुजी म्हणाले, असं होय, मग मी मगाशी विचारले कुणी खाल्ल्या शेंगा, पण तू बरा शांत बसलास. गुरुजी, मला चाडी करायची नव्हती म्हणून शांत राहिलो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.